हार्दिक अभिनंदन कुमार विवान वैभव रेवणकर. यशवंत हो, गुणवंत हो आणि तू धैर्यवंत हो. यशाने तुझ्या घुमव्या आसमंत, बलवंत शीलवंत हो. आशीर्वाद आमचा, बनू तू कीर्तिवंत. आपले शुभेच्छुक समस्त राव वेणेकर, रेवणकर, आणवेकर व बुरके परिवार.
कोल्हापूर ते पुणे ह्या मार्गावर आता स्वतंत्रपणे भारत एक्सप्रेस धावणार, खासदार धनंजय महाडिक यांची माहिती. हुबळी ते पुणे ह्या मार्गावर नव्याने सुरू होणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला कोल्हापूरचा थांबा देण्यात आला होता, पण त्यामुळे काही नवे वाद निर्माण झाले होते. त्यानंतर खासदार धनंजय महाडिक यांच्यासह कोल्हापुरातील अन्य काही लोकप्रतिनिधींनी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे संपर्क साधून कोल्हापूरसाठी स्वतंत्र वंदे भारत एक्सप्रेस देण्याची मागणी केली. त्यानुसार आता आठवड्यातील तीन दिवस कोल्हापूर पुणे कोल्हापूर ह्या मार्गावर स्वतंत्र वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. सोळा सप्टेंबरपासून कोल्हापूर ते पुणे ह्या मार्गावर नवीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू होईल, अशी माहिती खासदार महाडिक यांनी दिली आहे. हुबळी ते पुणा ह्या मार्गावर पंधरा सप्टेंबरपासून नवीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार आहे. हीच गाडी मिरजहून कोल्हापूरला येईल आणि कोल्हापुरातील प्रवाशांना घेऊन पुन्हा मिरज मार्गे पुढे जाईल, असे नियोजन करण्यात आले असून पण ह्या प्रस्तावाला मिरज आणि कर्नाटकमधील अनेक प्रवाशांनी विरोध दर्शवला. त्यानंतर खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी संपर्क साधून कोल्हापूर ते पुणे ह्या मार्गावर स्वतंत्र वंदे भारत एक्सप्रेस सुरू करावी अशी आग्रही मागणी केली. त्यानुसार येत्या सोळा सप्टेंबरपासून आठवड्यातील तीन दिवस कोल्हापूर ते पुणे आणि पुणे ते कोल्हापूर या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. सोमवार, गुरुवार आणि शनिवार सकाळी सव्वा आठ वाजता कोल्हापुरातून वंदे भारत एक्सप्रेस सुटेल आणि दुपारी दीड वाजता पुण्यात पोचेल. तर बुधवार, शुक्रवार आणि रविवार दुपारी सव्वा दोन वाजता पुण्यातून वंदे भारत एक्सप्रेस सुटेल आणि सायंकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी ही गाडी कोल्हापुरात येईल. मिरज, सांगली, किर्लोस्करवाडी, कराड आणि सातारा ह्या स्थानकावर ही नवीन वंदे भारत एक्सप्रेस थांबणार आहे. त्यामुळे प्रदीर्घ काळापासून कोल्हापूरकरांची असलेली मागणी पूर्णत्वास आली आहे. लवकरच कोल्हापूर ते पुणे, कोल्हापूर ते मुंबई ह्या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस सुरू होईल, असे खासदार महाडिक यांनी स्पष्ट केले आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.